ते पाच जुलैला shivsena ubt आणि मनसेच्या मेळाव्यासंदर्भातली ही बातमी. पाच जुलैला मनसे शिवसेना युबीटीचा एकत्रित मेळावा होणार आहे आणि विजय मेळाव्याची आमंत्रण पत्रिका आता समोर आली आहे. मग ही सुरुवात आहे. पत्रिकेवर असा सूचक मजकूर लिहिलेला आहे. हिंदी भाषेचा जी आर रद्द केल्यामुळे विजयी मेळावा आहे. आमंत्रण पत्रिकेवर लिहिलेलं आहे, महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस मराठी बोलताना पाहायचा आहे का? मग ही सुरुवात आहे. पाच जुलै दोन हजार पंचवीस N S C I dome Worli, सकाळी दहा वाजता आपल्याला जाहीर खुलं आमंत्रण आहे. raj thackeray, uddhav thackeray, अशा प्रकारे ही पत्रिका लिहिण्यात आली आहे.
सन्माननीय ठाकरे बंधूंनी खुलं आवा विनंती निमंत्रण संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी बांधवांना दिलेलं आहे आणि मला असं वाटतं की एक ऐतिहासिक क्षणाचे आपण सगळेजण साक्षीदार त्यासाठी होणार आहोत आणि म्हणून तुम्हालाही निमंत्रण आहे, नाहीतर तुम्ही येणारच आहात. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही त्या दिवसाची वाट पहा. आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सगळ्याच टीमनी आणि शिवसेनेच्या सगळ्या टीमनी या ठिकाणी पाहणी केलेली आहे. एकंदरीत खरं पाहता ही जागा कमीच पडणार आहे याची आम्हाला पूर्ण जाणीव आहे.
Zee चोवीस तास.